नमस्कार मित्रांनो, टी आर सी मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. तर मित्रांनो, अभिनेत्री शुभांगी गोखले या मराठी कलाविश्वातील नावाजलेल्या अभिनेत्रींपैकी एक आहेत. आपल्या सहज सुंदर अभिनयाने त्यांना मनोरंजन जगतात एक वेगळा ठसा उमटवला आहे. शुभांगी गोखले यांचा वेगळा चाहता वर्ग आहे. अनेक गाजलेल्या मालिकांमध्ये शुभांगी गोखले यांनी भूमिका साकारल्या आहेत. दरम्यान अभिनेत्री शुभांगी गोखले त्यांच्या अभिनयासह परखड वक्तव्यांसाठी ओळखल्या जातात. नुकतीच त्यांनी आषाढी वारीच्या निमित्ताने सोशल मीडियावर एक पोस्ट शेअर केली आहे. या पोस्टने सगळ्यांचं लक्ष वेधून घेतलं आहे. शुभांगी गोखले यांनी त्यांच्या सोशल मीडिया अकाउंटवर वारीत जाऊन भक्तिमय वातावरणाचा विचका करणाऱ्या आणि निसर्गाची लय बिघडवून टाकणाऱ्या लोकांसाठी खास पोस्ट लिहिली आहे. त्यामध्ये त्यांनी म्हटले, खूप वर्षांपासून मनात येत राहतं, वारी वर्षानुवर्षे शांतपणे शिस्तबद्ध चाललेली असताना तिथे मोठाल्या गाड्या नेऊन खिचडीची पाकिटं आणि केळी वाटायची, मेकअप करून त्या अन्नपूर्णाच्या मध्ये जबरदस्तीने घुसून भाकऱ्या भाजायच्या, असे अनेक प्रकार करून भक्तिपूर्ण वातावरणाचा विचका करायचा कशासाठी? त्यानंतर त्यांनी पुढे लिहिले, काही दिवसात काजवा महोत्सव नामक प्रकार सुरू होईल. त्यांचा मिलनाचा काळ. मादी जमिनीलगत असते, नर आपल्या प्रकाशाने तिला आकर्षित करत असतात. अशा ठिकाणी बुटांनी जमीन तुडवत, टॉर्चेसचा प्रकाश न बडबड करून घोळक्याने तिथे निसर्गाची लय बिघडून टाकायची, खूनच करायचा. खूप लिहायचं पण उद्विग्नतेमुळे थकले. रामकृष्ण हरी, पांडुरंगा सांभाळ रे, अशा आशयाची पोस्ट लिहून त्यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत. शुभांगी गोखलेंच्या कामाबद्दल सांगायचं झालं तर त्यांनी एका लग्नाची तिसरी गोष्ट, काही दिया परदेस, हम है ना डॅडी समझा करो, लापतागंज, राजा राणीची ग जोडी, झेंडा, क्षणभर विश्रांती, बोक्या सातबंडे अशा मालिका आणि चित्रपटातून त्यांचा अभिनय क्षेत्रातील हा प्रवास फारच उल्लेखनीय ठरला आहे.